नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत व्ही सी कोम्बो. कोम्बो हे कॉम्बिनेशनचे शॉर्ट रूप आहे. वाचणे अगदी नॅचरली होऊ शकते, हे आपण आज पाहणार आहोत आणि शब्द वाचायला शिकणार आहोत. बालमित्रांनो, आपण यापूर्वी जे शब्द वाचले त्यामध्ये बहुतांश वेळा एकच वॉवेल होता आणि जेव्हा कधी एकाहून जास्त वॉवेल होते तेव्हा ते वॉवेल्स एकत्र होते. अशा वेळेला आपण पहिला वॉवेल काम करतो आणि दुसरा वॉवेल आराम करतो, हा नियम वापरला. उदाहरणार्थ ए ई हे दोन वॉवेल जेव्हा एकत्र आले तेव्हा आपण पहिला वॉवेल काम करतो म्हणजे एचे नाव घेतलं आणि ई आराम करतो म्हणजे ईला आपण विसरलो, म्हणून त्या शब्दाचे वाचन करताना आपण एचे नाव ए अशा पद्धतीने आपण त्या वॉवेलचा आवाज घेतलेला आहे. उदाहरण जी ए टी ई, यामध्ये ए आणि ई हे दोन वॉवेल आहे. ईला आपण विसरलो म्हणजे ई आराम करतो, एचे नाव ए घेतलं आणि शब्दाचे वाचन केलं गेट. ओके, तर बालमित्रांनो, आपण या ठिकाणी मोठे मोठे शब्द अगदी सोप्या पद्धतीने वाचायला शिकणार आहोत, ज्या शब्दामध्ये अनेक वॉवेलचा समावेश आहे. तर ते शब्द कसे वाचायचे ते आपण पाहूयात. एकदा का हा शब्द कसा आणि कुठे तोडायचा हे समजले तर कधीही न पाहिलेला शब्द देखील तुम्ही सहजपणे वाचू शकता. सुरुवातीला प्रयत्न करावा लागेल, परंतु जसजसा सराव होईल तसतसे शब्द वाचणे अगदी सहजपणे नॅचरली होऊ शकते. तर पहा बालमित्रांनो, इंग्रजीमध्ये असे भरपूर शब्द आहेत जे मोठे आणि वाचायला कठीण आहेत, म्हणून अशा शब्दांना वाचताना तोडून वाचणे अनिवार्य बनते. उदाहरणार्थ C O N T I N E N T हा शब्द आपण तोडून C O N con T I T N E N T nent असे वाचतो, म्हणून या शब्दाचा उच्चार होतो continent. Continent, continent. Okay, continent. तर पहा, अशा पद्धतीने मोठे शब्द तोडून वाचण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. पण शब्द कुठे तोडायचा, कोणत्या अक्षरानंतर तोडायचा हे माहीत असणे आवश्यक आहे. जर तुम्ही शब्दाला कुठेही कसेही तोडलात तर संपूर्ण शब्दाचा उच्चार चुकू शकतो. जसे की वरील शब्द C O N T I N E N T या शब्दाला जर तुम्ही सी ओ कॉ एन टी नंट E I N in E N T एंट असं तोडलात तर याचा उच्चार होईल कॉन्ट इन अँट, कॉन्ट इन अँट. मग हा चुकीचा शब्द उच्चार होईल. म्हणून बालमित्रांनो, शब्दाला कुठे तोडायचे हे माहीत असणे आवश्यक आहे, खूप महत्त्वाचे आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये शब्दाला कुठे तोडायचे हे पाहणार आहोत. त्यालाच व्ही सी कोम्बो असे म्हणतात. प्रत्येक शब्द हा स्वर व व्यंजन यांच्या आवाजाने बनलेला असतो. मोठ्या शब्दांना तोडल्याने त्या शब्दाचे एकाहून अधिक लहान भाग बनतात. प्रत्येक भागात स्वर व व्यंजनाची जोडी असते व त्या जोडीचा विशिष्ट आवाज तयार होतो. व्ही सी कोम्बो म्हणजेच एक व्हॉवेल अधिक एक कॉन्सनंट म्हणजेच व्यंजन. व्ही म्हणजे वॉवेल, सी म्हणजे कॉन्सनंट. या जोडीमध्ये नेहमी वॉवेल पहिला येतो हे लक्षात ठेवा. वॉवेल पहिला येतो आणि कन्सोनंट म्हणजे सी हा दुसरा येतो. म्हणजेच व्ही सी, व्ही वॉवेल प्रथम, सी कॉन्सनंट नंतर. म्हणून याला व्ही सी कोम्बो म्हणजेच वॉवेल आणि कन्सोनंटचे कॉम्बिनेशन असे म्हणतात. तर पहा, उदाहरण आपण पाहूयात. M A T C H या ठिकाणी प्रथम आपल्याला व्ही सी कोम्बो शोधायचा आहे. तर पहा, या ठिकाणी व्ही आहे म्हणजेच स्वर आहे ए, त्यानंतरचा कॉन्सनंट आलेला आहे टी, टी. ओके, ए आणि टी या कॉन्सनंट आणि वॉवेलच्या मध्ये आपल्याला शब्द तोडायचा आहे. मग शब्द कसं वाचणार? मॅ च, match, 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 match. Okay, पुढील शब्द पहा.
S P A C E, vowel आहे ए, त्यानंतरचा कॉन्सनंट आहे सी. सी. इथं आपल्याला शब्द तोडायचा आहे, म्हणून शब्दाचे वाचन झालं स्पे स, स्पे स. तर पहा, ए आणि ई हे दोन वॉवेल इथं आहेत. ईला आराम द्यायचा आणि एचं वाचन करायचं. एचं नाव ए म्हणून झालं स्पे स, स्पेस, स्पेस. ओके. आता खालील काही शब्द दिलेले आहेत, तर तुम्हाला त्या शब्दातील व्ही सी कोम्बो शोधायचा आहे. उदाहरण पहा, F L O W E R, vowel आहे ओ, त्यानंतरचा कॉन्सनंट आहे डब्ल्यू. मग आपल्याला यामध्ये शब्द तोडावा लागेल, म्हणून शब्द होईल flower, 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 flower. Okay. पुढील शब्द आपण पाहूयात. P R O F E double S O R. या ठिकाणी वॉवेल पहिला आलेला वॉवेल आहे ओ, त्यानंतरचा कॉन्सनंट आहे एफ. यामध्ये तुम्हाला शब्द तोडावे लागेल, कारण हा व्ही सी कोम्बो आहे, म्हणून या शब्दाचं वाचन झालं pro face professor, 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 professor. Okay. तर अशा पद्धतीने तुम्हाला प्रथमतः त्या शब्दातील व्ही सी कोम्बो शोधता आला पाहिजे. व्ही सी कोम्बो शोधा आणि त्या व्ही सी कोम्बोच्या ठिकाणी शब्द तोडायला शिका आणि शब्द वाचायला शिका. तर हळूहळू तुम्ही या टेक्निक समजून घेतलात तर तुम्हाला मोठमोठे इंग्रजी शब्द देखील सहजपणे, अनोळखी शब्दसुद्धा सहजपणे वाचता येतील. Thank you.